आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं आज मतदान आहे आणि नागरिकांचा इतका चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की आम्ही सारखा विचार करतो की आत्ता तरी रांगा थांबतील, मग तरी कमी होतील, परंतु रांगा थांबायचं काही नाव घेत नाही आहे, कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण गटामध्ये, चिंचोली गुरव असेल, तळेगाव असेल किंवा या गटातील कोणत्याही गाव असेल द्या, अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. आणि त्यातल्या त्यात आमचे जे आघाडीचे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी खास करून शेतकऱ्यांचा, शेतकरी वर्ग जो आहे, काबाड कष्ट करणारा जो वर्ग आहे, त्यांचासुद्धा खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. आणि निश्चित खात्री आहे की भाऊसाहेब वाकचौरे अतिशय चांगल्या मताने नक्की या मतदारसंघात विजयी होतील.
किती टक्केवारी काय मत?
आता साधारणतः 55% हे गेलेलं आहे. 4:30 वाजलेले आहेत. 55% जे आहे मतदान आता झालेलं आहे.
काय अपेक्षा आहे कितपर्यंत?
आता 60 ते 65% मतदान व्हायला पाहिजे. 6 वाजेपर्यंतचा वेळ आहे. 60 ते 65% मतदान होईल असा एक अंदाज आहे.
एकंदरीत सरकारच्या विरोधात प्रचंड असा रोष आणि लाट या ठिकाणी दिसते. शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, दूध उत्पादक असेल, कांदा उत्पादक असेल, हे सर्व उत्स्फूर्तपणे मतदान करून ते रोष व्यक्त करताना या ठिकाणी दिसत आहे. नोटवर.
नमस्कार, मी राजेंद्र सोनवणे, मुक्काम पोस्ट चिंचोली गुरव. आमचं हे संगमनेरमधलं खेडेगाव आहे आणि आजचं वातावरणसुद्धा कालच्या थोड्याशा पावसानं हे झालेलं आहे. त्याच्यामुळं मतदारांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात मतदान इथं होत आहे. मतदारांमध्ये जोश आहे. असं वाटत होतं की ह्यावेळेस जरा मतदानाला लोकांना उत्साह राहणार नाही, पण आत्तापर्यंत आमच्या गावातलं जवळजवळ म्हणजे 2200 मतदान होत असतं, तर आत्तापर्यंत जवळजवळ 400चा आकडा पार केलेला आहे आणि हाच आकडा आपल्या यांचासुद्धा पार होणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व आलेल्या मतदारांचं खूप खूप स्वागत आणि जे आले नाही त्यांनासुद्धा नम्र विनंती आहे की आपण पटकन मतदान केंद्रावर यायचं आहे आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा ही सर्वांना विनंती.
लोकसभा मतदारसंघामध्ये आज चिंचोली गुरव येथे आत्ता 10 वाजेपर्यंत स्वयंपूर्तीने जनतेने 25% मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि स्वतः येऊन लोक मतदानाचा हक्क बजावू राहिले.
मतदानाला चांगला उत्साह.
मतदानाला चांगला प्रतिसाद चिंचोली गुरवमधून मिळत आहे.
पवित्र कार्य आज मी बजावलेलं आहे. मी सर्व मतदारांना आमंत्रित करतो की सर्वांनी आपलं जे पवित्र कार्य आहे, आपल्या योग्य त्या उमेदवाराला मतं द्या, जास्तीत जास्त लोकांनी मतदान देऊन आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. तुम्ही मतदान केलं तरच आपल्याला काही गोष्टीवरती बोलायचा अधिकार आहे. तुम्ही ते कर्तव्य पार पाडलं नाही तर आपण त्या समस्येवरती बोलू शकत नाही. तर मी सर्वांना अपील करतो की आपलं कर्तव्य बजावेत. धन्यवाद.
केलं चालू. मी आज पहिल्यांदाच मतदान केलं आणि खूप चांगला प्रतिसाद आमच्या गावाकडून भेटला आहे आज मतदानासाठी. आणि प्रत्येकाने आपल्या मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे आणि तो आम्ही बजावला आहे. खूप आनंद आला आम्हाला आज मतदान करून. आम्ही पण मतदान केलं आहे, तुम्ही पण मतदान करा. बस.